फायनली मित्रांनो आपण आणलेलं आहे बघा मसाल्याचं सामान. मिरच्या आणल्या धने आणले तर बरंच काय काय सामान आणलं या. आणि काल आपण बघा काय काय घेतलं. अं, टप पण घेतलाय. आणि ही टप लय क्वालिटीचा आहे बघा पारसचा टप आहे. कसा पण आदरा काय पण करा दहा वर्ष तर याला कायच होणार नाही. कडे जाऱ्या बिऱ्या सगळ्या गोष्टी घेतल्या तयारीला लागलोय सगळेजण. आणि अं, आईच्या नावानं आपण बॅनर बनवलाय पोस्टर वगैरे आईसाहेब मसाला. पूजाच्या नावानं आपण अकाउंट ओपन केलेलं आहे. आणि आता मी सगळ्या गोष्टी करणार आहे मसाल्याच्या जाहिराती. हाय का नाही गाया
हम्म, आता उद्यापासून चालू करायचं मसाला.
त्याचं तिथं चालून दे.
काय?
त्याचा पॅनेल छापला त्याच्या नावाने मसाला लावला ते सामान आणलं माझ्या नावाने काय आहे का नाही?
हा. तुम्ही कुठे गेलता सकाळपासून?
कुठं गेलता म्हणजे बाहेर गेलतो त्या पोरांना शाळेत आणायला गेलतो त्यांना घेऊन आलो.
मला दिसलंच नाही तुम्ही तुम्ही जागेवा
हा त्या पोरीच्या नावाने अकाउंट खोललं. आणि माझ्याच नावाला काय किड पडली काय?
की काय तरीच गाड्या आपा हा?
हा?
अवघड आहे गाड्या आता तुमचं.
होय.
काय?
नाही माझ्याच नावाला काय झालंय हा
आहे काय काय कालचं धरणं मी ऐकतोय हा?
भारत देश नाव आहे की तुमचं?
काय
नाव घेतात की सगळं भारत भारत.
बारा दिवस राहिला माग आणि तुम्ही चालला पुढं. हा अरे माझ्या नावाने
तुमचं काय म्हणणं काय आहे तुमचं?
आबा
काहीतरी कर की एखादी कंपनी टाकून दे माझ्या नावाने
तुमच्या नावाने कंपनी टाकू का आता?
मग मग काहीतरी टाक की.
एवढी मोठी काय तरी तुम्ही कंपनी तुम्ही यारबाळी इकून याचाल कंपनी तुम्ही.
आता काल ते स्वामा काय म्हणला कडाईवर तुमचं नाव टाकू म्हणजे जळून दे खालनं.
काय बर मी टपावर टाकतो.
पुन्हा ही पोरगी काय म्हणती खालनं जळून तर वरनं टाकू आतनं तर मग आतनं तळून निघल नाव.
अहो मी
म्हणजे ही काय
काय तरीच
चेष्टा केली त्यांची
आ?
हा
मी चेष्टा केली आपांची
अव आपा बावड्याने चेष्टा केली तुमची.
बरं करून दे चेष्टा तिच्या नावाने आकान खोललं हिच्या नावाने तसला पियानो छापला हिच्या
हा
कसला बॅनर
नावाने काला आई साहेब मसाला
मग तुमच्या नावाने काय? तुम्हाला मी ठेवले की पार्सल बनवायचं मस्त पैसे पोस्टाला द्यायचं तुम्ही.
पोस्टा म्हणजे झालाच ती हा- हाताखाली असल्याने गडी. म्हणजे गडी केलं मला तुम्ही पाक
कामदार तर म्हणा की गरीब म्हणू नका काम
मग कामगार काय आणि गडी काय एकच झाले की हमाल
मग अहो, काय ना काय आहे की तुम्हाला काय काय पण देतोय की आम्ही काम तुम्हाला.
आपा
छो केलं की छो करून लगे पळायचं.
पण मला सांगा आपा सगळ्या गोष्टी कर आता मग कोण करणार ही गोष्टी? मग बाहेरच्यानी करायचं का?
अरे मग घरच्यानेच करायची आपण. मी आला का कुशाल तिच्या नावाने आपण काढलं हिच्या नावाने मसाल्याच काढलं माझंच काय नाव कुठं झालं?
आबो हा मी मी- हा. बर काय करा तुमच्या नावाने काय करू? हा?
काय करतो माझ्या नावाने टाकी एखादी कंपनी पिंपनी माझ्या नावाने.
काय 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 काय? कसली कसली कंपनी अय आहे कसली कंपनी टाकायची?
हा
चपल्याची
चप्पलची टाक.
काय चपलाची कंपनी टाकायची का?
हा. चप्पलची.
ते बाबा आता तेवढं राहिले आपण चपल्याची
हा
अहो
कंपनी
बरं चप्पलची कंपनी राहिली.
कंपनीत म्हणणारे दुकान पिकान तरी म्हणायचे की आपा
बाबा चप्पलची कंपनी राहून दे चप्पल दुकान टाकून दे.
हा. तुम्हाला माहिती आहे चपला मागा किती काय वगैरे कसं असतं?
मला माहिती की.
सांगा बरं मग चपला.
किती मिळतात? चप्पल मागं सत्तर ऐंशी पंच्याहत्तर रुपये भेटतात.
एका किलो माग एका किलो माग.
एका जोडा माग. किलो माग नाही एका जोडा माग.
एका जोडा माग.
हा, एका जोडा माग.
मग ही कोण बघायचं मसाल्याचं केलेला?
हा आणि चपल्या अशा मिळत नाही ती स- डझनवर स- सहावर मिळत्या चपल्या त्या हा किलो.
डझनवर नाही किलो भेटतात बर.
मला माहिती आहे किती. तू करूनच द्याय ना. इथं गाड्या बघ म्हणलं ही गेला का नाही गाड्या? बघ बरं आता.
आपा आजपर्यंत तुम्ही कुठला व्यवसाय केला चालवलाय का नाही?
तो आज कुठला करून दिलाय मला ते सांगून.
कुठला करून दिलाय म्हणजे?
काय दिलंय मला करून?
तुम्ही काय टिकवतच नाही म्हणून करून देत या या आपा सांग माया सांग मोकार भांडत बरं काय.
काय टिकवत नाही? हा काय टिकवत नाही हा
हा? हा जा.
अय चांगल्या धंद्या पाण्याला नाही आ- नात लावणार का बसायचं
मशीनला पैसे दे म्हणलं मशीन नाही. माझ्या आधी त्या बाबाने इथं मशीनीचं उघडलं.
बर हा देतो तुम्हाला काय पाहिजे ते टाकून देतो.
म्हणून हा
चालून दाखवायचं तुम्ही मला.
मला काय नको मला चप्पलच दुकान टाकून दे नाही चालवेल तिथनं पुढं बोल.
हा ठीक आहे दिलं टाकून. तिथनं पुढं मग बोलाय तुम्ही
नाही तू
तिथं पुढं काय
शब्द ठेवत नाही.
एकदा टाकून दे त्याला माझा मी भांडवल करतो.
बर ठीक आहे दिलं.
हा
किती रुपये देऊ? पन्नास हजार देऊ का तुम्हाला?
पन्नास हजारात चप्पल दुकान आरामशीर होतंय बी. आणि फक्त ते गाळ्याचं तेवढं ते भाड्याचं बघ
हा हा. बर ती आणि ही कोण करायचं मग?
शे- आता या आई साहेब मशाला अं, बँकेचा अकाउंट खातं खोलल्याला पूजा साहेब.
हा. पूजा साहेब.
आणि तो पुन्हा त्यांच्यावरला मॅनेजर आणि मी गडी.
हा.
वा मशाला. दे तिकडं दे इकडं.
अहो अहो घरातल्या माणसाने कामच करायचं असतं का बाहेरच्या द्यायचं काय मग अहो मग
अरे माझा अवतार कसा तुमचा कसा? का तर आई साहेब नावाने मसाला केला म्हणून ही किती फुगली?
अहो कशाची
किती फुगले
हा
फुगली आहे अशीच आहे मी कुठं फुगली तेव्हा
रोज नाटायला लागले.
नटायला लागले आणि पोता ताऊस काढती चालताना अशी चलती.
अहो मी चलत गेलीच नाही कुठं ताव काढायला
आल्या का
मग मी तुमचा आप्पासाहेब आप्पासाहेब काय करू आपण?
नाटक करतोय
आप्पासाहेब बॉबेवाला करू.
आप्पासाहेब बॉबेवाला म्हणजे बॉब्याला आम्हाला ऐकायला चप्पल दुकान राहिलं टाकायचं.
आप्पासाहेब फुगेवाला करू.
मित्रांनो तुम्हीच सांगा चप्पल दुकान ह्याने जर मला टाकून दिलं तर चालवीन का नाही तुम्हीच सांगा. हा
आ- आमच्या आपाची खोड आहे आय थांब एक मिनिट.
काय नाही आपाचे कोण नाही मला काय टाकून दिलं नाही तो आजपर्यंत
कोणा? आपाची खोड आयला विचार. I I I आईला विचार आय सांग आय.
नको मग आपाची माझी भांडणं लागते ते.
आपाची खोड सांग काय यात.
नाही आपाची खोड सांगितलं आपाची
बरं समज आता आपण उद्या जर शेळ्या घेतल्या
हं.
बोल.
शेळ्या जर आपल्याला दहा घेऊन दिल्या तर पुढच्या महिन्यात किती शेळ्या शिल्लक राहत्या?
एक शून्य सुद्धा राहायचं नाही बघायला राहायचे नाही आपण शिल्लक मग शिल्लक राहायचे नाही रोज बाजारला जाते शेळ्या दहा हजार शिल्लक पाचच हजार दोनच हजार
काय आ त्याची पिल्ल मी उत्पन्न काढीन माहिती का शेळा तसंच ठेवीन शेळा माग ठेवीन त्याची पिल्ल मोठी करून विकन
आपा शेळ्या जर राखायला गेलं ना वाघ आलता पाच आल्या कोला आलता.
वाघाची आली आ?
म्हणजे काय मला आता राहण्याला लावतं का शेळा राखायला चप्पल दुकान टाकून दे
होय
अहो उदाहरण देतोय तुम्ही पण काय लगे अंगा ओढून घेतात
अहो चपल्या बी द्यायचं आपा कोण ओळखीचं आलं तर अशात चपल्या
हा
हा देतात
थांब एक मिनिट हा
यायला लागले मला
मित्र आला जोडीदार आला
थांब एक मिनिट. आपाला टपरी टाकून दिली ते आपण किती चलवले?
उलट खड्ड्यात गेली स्वतः का टाका ना आम्ही नाही म्हणजे आम्ही टाकून देतो तुम्ही
म्या म्या स्वतः टाकली होती कोणी दिलं नाही मला. म्या स्वतः टाकली. होती माझं म्या
बर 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 ठीक आहे.
त्यातलं खायला तर होय.
टाकली माझी म्या घालवली बी तसं तो मला काय दिलं टाकून ती सांगून हा मला चप्पल दुकान टाकून दी
घाललं. काय टाकून देऊ सांगा.
आपा मला चॉकलेट द्यायच्या दुकानातल्या तिथं टपरे शाळेपाशी टपरी
पुढच्या महिन्यात ही ही जाऊ दे त्या पुरीचा आणि ह्याचा तुमच्या तिघाचाही
मुकाट
टाकल्यावर
मसाला राहू दे मला
हा.
त्या इट्टा रुक्माईपाशी नव्हती व्हय.
चप्पल दुकान टाकून दे.
मसाला कॅन्सल करायचा का मग?
नाही मला केलं तिच्या आता हिच्या नावाने केलं की. कॅनेल छापला की तिचा कॅनेल
आई साहेब मसाला.
बर तुमच्या चपल्या.
केनल कसला पाणी जायचं केनल होय कसला केनल होय
नाही नाही नावाचं तसलं ती पोस्टर का काय?
हा छापायचा आहे ती
मग
आ, गावाकडे केनल राहिला आपल्या.
छापा.
इथं कुठे केनल आहे? इथं बारामती शिरगाव या
लागले तू पण चेष्टा करा हे आपा.
नाही नाही लय लागली रोबा.
करावी पहिली पावडर लावत नव्हती आता पावडर लावायला लागली.
आता ह्यात कसं
मग आई साहेब टाकल्यामुळे.
हा आय साहेब
अरे आता आव आता शिरगावात आलो तो खेडेगावात होतो.
शेलगाव होय शेलगाव आहे का?
मग काय बारामती शिरगावच आहे की.
शेरगाव म्हण शेलगाव काय म्हणतो?
शिरगाव कुठं होतं? शिरगावच म्हणते की.
आता म्हणते शेलगाव.
म्हणजे आडवं लावता काय मला तुम्ही?
तुम्ही भांडणं करू नका आपण तुम्हाला देतो चप्पलचा व्यवसाय टाकून पुढल्या वर्षी.
हा. काय?
पुढल्या वर्षी.
तवर राहील का मी?
कुठं जायचं या?
काय होतंय काय होत तुम्ही आम्हाला घालाव चाल.
भाकर चावा नाही.
नाही कुठं चाललंय?
चप्पल वय झालं माझं.
ऐक ऐका पहिला आपण मसाला मसाल्याचा आपण पहिला चांगला व्यवस्थित व्यवस्थित धंदा चालू हो.
अहो तुमचा बाप आहे अजून काठी उचलतोय.
मसाला चांगला चालणार आहे हा एक नंबर चालणार आहे घरगुती मसाला या पण हिच सगळं होईल.
होय सगळ्या गोष्टी मान हम्म हम्म. ह्यालाच माणसं कमी पडल्यावर काय बाहेर नाही लावायची का माणसं पैसे देऊन? आपण पैसे कमवायला बसल्यावर घालवायला.
अरे बाबा मी काय म्हणतो जोरदार ही बी राहून दे ती बी राहून दे युट्यूब बी राहून दे.
ही बी राहू दे ती बी राहू दे.
त्या धंद्यात तुम्ही गुताचं आणि ह्यांना कोण बघायचं?
हा.
ह्याला कोण बायचं पार्सल वगैरे? मी शू मी माझं सारखं चोवीस तास शूटिंग कार्यक्रम आणि इकडं तिकडं.
आणि गुताचं शूटिंगला
बरं चालतंय
पूजा चालली शूटिंगला चल म्हणलं ग.
हा.
चालतंय मी करतो सगळं इकडचं.
हा.
नाही मसाल्याचं मी बघतो.
नाही तू जायचं शूटिंगला हिला चल म्हणलं की ही बी यायचे. मी
हा.
ऐ
एकटी काय करायचं मग?
काय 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 काय?
मी करतो मसाल्याचं बघतो. मला म्हणतो ना ही कोण बघायचं?
हा.
माझं नाव टाक.
कुठं टाक?
आप्पासाहेब मसाला म्हणून.
तुमचं मी पार्सलच्या पिशवी नाव टाकतो.
हा. पार्सलच्या.
पेनाने.
पेनाने. आणि हिचं छापील.
अय आपा सरळ म्हणा की सोबत माझा पण फोटो पाहिजे मला तिथं छापलेला शेजार.
हिजं छापेल. असं.
तिच्या शेजारी माझा तरी फोटो
आई आप्पा टाकू का? आई आप्पा मसाला.
हा टाक हा टाक.
कसं दिसल ते? आई साहेब ठीक आहे की का उगा आईच्या उग? चांगलं काय तर तिच्या नावाने करतोय तर.
आणि मग तिचं नाव राहू दे माझ्या नावाला काय आळ्या पडल्या काय?
बरं होय म्हण की.
बरं होय. तुमच्या नावाची इथं भारत फोर्स कंपनी तिथं जा वॉचमॅन
कशाला? मी तर आहेच की मग सिक्युरिटी मध्ये मी कुठं नाही?
बस तुम्ही काय टिकवत नाही म्हणून तुम्हाला आपलं सांभाळा फक्त तुम्ही काय करणार.
मला पुढ मला पुढच्या महिन्यात चप्पल दुकान टाकून दे बाद झालं.
ही सांभाळा ए माझ्या डोक्याला ताण आलाय बरं काय पूजा हे व्यवस्थित नीटनेटकं करा आता वाळवा बिळवा.
खरं बोललं की लगेच सकाळी राग येतो.
हम्म.
कसं झालं?
साकी आयला काय आता परकी आहे का माझे? अय what is this nonsense क्या चल रहा है इधर? हाँ मोबाइल रख अभ्यास कर तेरा. गुरुजी ने काय काय अभ्यास दिया है वो करना तू. व्हाट्सएप मोबाइल पे देख थोड़ा सा देखता ऐसा काय को करता है तू मेरा? डोका नको ना खाऊ का हाँ?
ऑप्शन नाही ऑप्शन नाही
अभ्यास नहीं दिया क्या? व्हाट्सएप नहीं क्या उसमें? मम्मी का मोबाइल लेने का उसमें झांकने का देखने का बाकी तू गेम में कितना हाथ ला लगाता रे? हाँ? बाकी तेरे को अभ्यास करने को नहीं क्या आता? मो, मोटा होके तेरे को मैं बाप का नाम नहीं का कमाने का हाँ? का डूब के जाने का बाप के जैसा? उठते थे मम्मी का मोबाइल लेके आ. कैसा तू छोकरा है रे? हाँ? उठ तेरा बहना किधर है? बहन बहन किधर है तेरी? अय अय उसका खुर्ची छोड़ा बांधने लगेंगे दोघों का हाना मारे.
हो इकडे भांडणं लागली.
काय झालं अजून?
आईची ना आपाची.
काय झालं अजून?
काय नाही.
अ आपा राहू दे तुम्हाला देतो काहीतरी करून उगा नका हे आता नाटलं. ए पूजा.
आपल्याला काय नाही एक मिशन घेऊन दे इथं कपडे शिवून बसते.
हम्म. हा मिशन घेऊन देतो. लोकांचे कपडे फाडा आणि त्यांची शिवा.
फाडायची नाही ती फाटलेली शिवाय येते ते.
तसली ऑनलाईन बारकुश मिशन.
तिथं जळवतीत, ए, जळवतीत तेवढ्याला लेपाट शिवाय सहाशे रुपयाला
हा हा हा. आणि जळू द्या तिकडं. चला. आपलं आपलं एका अहो कुठला तरी एकच करा.
मिशन
हळूहळू करू आपा. पहिलं ही करायचे सांडगं करायच्यात पापड चटणी लय गोष्टी करा थांबा जरा.
मग काय नको मला मिशन घेऊन दे राहून दे चप्पल दुकान दे.
युट्यूब गेलं का तिकडं मग? ए पूजा ते करा व्यवस्थित सगळं नाटनीट का? मला एडिटिंग करायचं उद्या एपिसोड येणार आहे ह्यांचं काय? हे बघा मित्रांनो उद्या आपला एपिसोड येणार आहे एक घर एक भानगड येण्याचा पाचवा पार्ट लय काम आहे वा माझ्या मागं तर तुम्हाला सांगतो. हे करू का ते करू का हे? आता मला जवळजवळ सहा पाच तास जात्याला.